आज आपण एकदम सोप्या पद्धतीने चमचमीत अशी olya kajuchi bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. ओले काजू कसे कट करायचे, ते कसे गर काढायचे याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर काजू हे अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. घरातील विळीच्या साहाय्याने हे काजू कट केले जात आहेत. जेव्हा आपण काजूचे गर हे कट करत असतो त्यावेळेला हाताला चांगलं असं खोबरेल तेल लावून घ्यायचं. त्यानंतर प्लास्टिकची पिशवी असेल किंवा ग्लोव्ज असतील त्याने पूर्ण हात कव्हर करून घ्यायचे, कारण काजूच्या गरांमध्ये ना तेल असतं एक प्रकारचं, की ज्यामुळे आपली जी स्किन आहे ती डॅमेज होऊ शकते, रॅशेस उठू शकतात. त्यामुळे अशा पद्धतीने हाताला पूर्णपणे कव्हर करून कट करून घ्यायचं आहे. आता कट करून झाल्यानंतर नेक्स्ट स्टेपमध्ये एका भांड्यामध्ये गरम पाणी घ्यायचं आहे. एका हाताला मी प्लास्टिकच्या पिशवीने कव्हर केले आणि दुसऱ्या हाताला चांगलं असं खोबरेल तेल लावून घेतलेलं आहे. सुईच्या किंवा दाबांच्या साहाय्याने काजूचे गर हे अशा पद्धतीने बाजूला काढून घ्यायचे आहेत आणि गरम पाण्यामध्ये टाकायचे आहेत, म्हणजे त्याची जी काही साल आहे ती निघून जाईल. आता अशा पद्धतीने बाकीचे सगळे गर काढून घेऊयात. तर इथे सगळे गर काढून घेतलेले आहेत आणि त्याची जी सालं आहेत ती सुद्धा काढून घेतलेली आहेत. अगदी अलगदपणे या सगळ्या काजूंची सालं निघून जातात. साल काढून झाल्यानंतर गरम पाण्यामध्ये 1 ते 2 वेळा छान ही काजू धुवून घ्यायचे आहेत. आता नेक्स्ट स्टेपमध्ये एका कढईमध्ये साधारणतः 2 चमचे मी तेल घालते. तेल छान असं आता गरम झालं की यामध्ये 2 ते 3 कांदे उभे चिरलेले घालायचे आहेत. तर ग्रेव्ही आपण इथे करणार आहोत. ग्रेव्हीसाठी लागणारा जो मसाला आहे तो इथे आता आपण तयार करून घेणार आहोत. तर हा कांदा आहे तो छान असा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे कांद्याचा हलका कलर चेंज होत आलेला आहे. आता या स्टेजवर आपण एक पाव वाटी ओलं खोबरं, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. ह्यासुद्धा छान अशा परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये 3 हिरवी वेलची घालायची आहेत, बदाम फुलच्या 3 ते 4 पाकळ्या आणि 1-2 दालचिनीचे तुकडे घालायचे आहेत. 4 टमॅटो चिरून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कलर चेंज होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. यामध्ये साधारणतः एक 4 काजू मी घालते, म्हणजे छान असं ग्रेव्हीला टेक्स्चर येईल. आणि आता हे चांगलं कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. तर इथे कलर चेंज होत आलेला आहे, हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
नेक्स्ट स्टेपमध्ये कढई छान गरम झालेली आहे आणि जो आपण मसाला थंड करून घेतला होता तो छान मिक्सरमधून मी बारीक वाटून घेतलेला आहे. आता यामध्ये साधारणतः 4 ते 5 टेबलस्पून मी तेल घालते. तेल छान तापलं की यामध्ये एक पाव चमचा हिंग घालायचं आणि जे आपण कांदा टोमॅटोची पेस्ट केली होती एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे ती यामध्ये घालायची आहे. आता यामध्ये साधारणतः एक 2 मोठे चमचे लाल तिखट आणि एक पाव चमचा हळद घालते. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकता. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं चांगलं असं मिक्स करून झालं की यामध्ये मी 2 ते 3 चमचे पनीरचा मसाला घालते. 2 ते 3 चमचे पनीरचा मसाला घेऊन त्यामध्ये साधारणतः 3 ते 4 चमचे दूध घातलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पनीरचा मसालासुद्धा वापरू शकता किंवा गरम मसालासुद्धा वापरू शकता. येथे मी पनीर वापरणार आहे, त्यामुळे मी इथे पनीरचा मसाला घेतलेला आहे. चांगला असं मिक्स करायचं आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे चांगलं शिजून घ्यायचं आहे. तर येथे पाहू शकता ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये जे काही आपण ओले काजू काढून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि छान असं टेक्स्चर आलेलं आहे ग्रेव्हीला आणि चवीला तर एकदम मस्त लागते. आता यामध्ये 1 ते 2 चमचे कसुरी मेथी घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही या ग्रेव्हीमध्ये थोडासा बटाटासुद्धा घालू शकता. आता यामध्ये पनीरचे जे काप केलेले आहेत ते घालते. तुम्ही पनीर यामध्ये किसूनसुद्धा घालू शकता. एकदम दाटसर अशी ग्रेव्ही तयार होते. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक साधारणतः 7 ते 8 मिनटं छान असं हे शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः एक अर्धी वाटी पाणी यामध्ये मी घालते आणि आता हे चांगलं मिक्स करून झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. लो टू मीडियम गॅसवर हे चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. काजू छान असे शिजत आले की आपली भाजी शिजली असं समजायचं, म्हणजे काजू थोडेसे ठिसूळ लागतात. तर 7 ते 8 मिनटं झालेली आहेत. मस्त आपली अशी क्रीमी टेक्स्चरची olya kajuchi bhaji तयार झालेली आहे. चवीला अप्रतिम लागते. चपातीसोबत, रोटीसोबत तुम्ही खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता. एकदम भन्नाट लागते चवीला. नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया.